तुमच्या दोघांच्या हातात बॅनर दिसत आहेत, मराठीला जे विरोध करतील त्यांच्या बाबत तुम्ही लिहिलंय, काय सांगता?
दोन बॅनर आहेत. त्या दोन बॅनर मधला फरक हा आहे की हा जो बॅनर ह्या दोन्ही साईडला आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे जे शब्द होते ते लिहिलेत आणि ह्या बॅनरवर आम्ही सध्याची परिस्थिती लिहिलेली आहे. तर बाळासाहेब ठाकरेंचं वाक्य होतं मुंबई आपली आपली, आणि इथे आवाजही आपलाच हवा, म्हणजे मराठी माणसाचा हवा, तेच आम्ही इथं अधोरेखित केलंय. आणि गेल्या 5 वर्षात 100 मराठी शाळा मुंबईतल्या बंद झाल्यात, ते आम्ही इथे अधोरेखित केलंय. खरं तर मुंबईत ही मराठी माणसाचीच आहे आणि मराठी टक्का घसरत चाललाय, परंतु आज raj thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यामुळे पुन्हा मराठी माणसाला एक नवीन ऊर्जा भेटलेली आहे आणि त्याचाच हा जल्लोष चाललेला आहे.
आज दोन्ही Thackeray बंधू एकत्र दिसले, काय भावना आहे?
आज दोन्ही Thackeray बंधू एकत्र आले, हा Maharashtra मराठी आणि मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांसाठी एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्यांनी याही पुढे एकत्र राहिलं पाहिजे, ही Maharashtra च्या मराठी माणसाची भूमिका आहे. त्यांच्या मनामध्ये त्या Thackeray परिवाराबद्दल श्रद्धा आहे आणि म्हणून त्यांनी ह्या Maharashtra साठी तरी एकत्र आलं पाहिजे.
Maharashtra साठी आणि मराठी माणसासाठी खूप चांगली गोष्ट आहे की दोघं भाऊ एक खूप वर्षानंतर एकत्र येत आहे. आज बाळासाहेब ठाकरेंचं जे काही स्वप्न होतं दोघं भाऊ एकत्र व्हावे, हे पूर्ण झालेलं आहे आणि मराठी जनमानसासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, मुंबईकरांसाठी पण ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. दोघं भाऊ एकत्र येऊन मराठी माणसाला मुंबईमध्ये एक मानाचं स्थान मिळवून देतील, याच्याबद्दल काही शंका कोणाच्या मनात राहणार.
आज खरं म्हणजे एवढा आनंद झालेला आहे, मला वाटतं जास्त आभार मला वाटतं देवेंद्र फडणवीसांचे मांडायला पाहिजे, कारण आज भाऊ एकत्र अजून बऱ्याच जणांनी प्रयत्न एकत्र झाले नाही, परंतु देवेंद्र फडणवीसमुळे आज एकत्र आले आणि एकत्र आल्यामुळे मला वाटतं भविष्यात या संपूर्ण महानगरपालिका जेवढ्या आहेत त्या सगळ्या आम्ही 100% मराठी म्हणून एकजूटमुळे आम्ही ताब्यात घेऊ, एवढं मी खात्रीपूर्वक सांगतो. आणि आज आनंद झालाय, पण ज्यावेळी एकत्र होतील तेव्हा आम्ही दिवाळी नक्कीच साजरी करू.
आज तर आम्हाला वाटतं की दोघं भाऊ एकत्र आले, एक मोठा जल्लोष होता, जसं की लग्नासाठी कसा जल्लोष असतो त्याप्रमाणे सगळं वातावरण वाटत होतं.
खूप आनंद झाला, खूप आनंद झाला.
खूप खूप मस्त वाटलं. बस आम्ही ह्या क्षणाची खूप आतुरतेने वाट बघत होतो आणि फायनली आला. बस अजून काय नाही पाहिजे, फक्त सगळे एकत्र पाहिजे, दोघं जण भाऊ भाऊ.
जय Maharashtra, जय
जय Maharashtra. खूप छान वाटलं, सगळे आज एकत्र आले. मराठी माणूस असंच मराठी माणसाने पुढे जात राहिलं पाहिजे आणि बाहेरचे जे काही देश आहेत, बाहेरचे जे काही आपल्यावर सत्ता गाजवत आहेत त्यांना आपण इथे आवाज उठवला पाहिजे. जय Maharashtra.
आज दोन्ही Thackeray बंधू स्टेजवर आपल्याला एकत्र दिसले, काय वाटतंय, काय सांगाल, काय भावना आहेत?
मराठीसाठी दोन्ही Thackeray बंधू एकत्र आलेले आहेत आणि समोरच्या सरकारने नोंद घ्यायला पाहिजे की Thackeray बंधू जर एकत्र आले तर पुढे राजकारणामध्ये काय घडू शकते हे त्यांनी लक्षात घ्यावं, एवढंच आमचे त्यांना एक मेसेज आहे आमच्याकडनं.
दोन्ही Thackeray बंधू एकत्र दिसल्यानंतर तुमच्या भावना काय होत्या, काय नक्की वाटलं असं?
दोन्ही Thackeray बंधूंची एकच भावना होती की Maharashtra तील मराठी माणसांनी एकत्र व्हावं, हीच भावना त्यांची होती.
ते हिंदी भाषिक मित्र असतील त्यांना तुम्ही काय सांगाल आता आजचं हे चित्र बघून?
माझं असं म्हणणं आहे की Maharashtra मध्ये UP असेल, बिहारी असेल किंवा अन्य समाजाचा माणूस असेल, त्यांनी मराठी मनाचा विचार करून या पुढील काळामध्ये मराठीचा गौरव निश्चित स्वरूपामध्ये स्वीकारला पाहिजे. आणि उद्धव साहेब आणि Raj Thackeray साहेब एकत्र आले, हा मराठी मनाचा एक फार मोठा आनंद आहे.
दोन्ही Thackeray बंधू एकत्र आले ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि हे राहणारच आणि राहतीलच हा माझा ठाम विश्वास आहे.
आज साहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. आज दोन्ही बंधू एकत्र आले त्याबद्दल आम्ही सगळे मराठी खुश आहोत आणि असे शेवटपर्यंत एकत्र राहावं हीच आमची इच्छा आहे, बस. बाकी काहीच नाही आम्हाला पाहिजे, बस. आणि आम्ही मराठ्याची ताकद काय आहे ना, आज हे दाखवून दिलं त्याबद्दल आम्ही खूप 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 आभारी आहोत त्यांचे.
येणाऱ्या आगामी काळामध्ये निवडणुकीसाठी जर दोन्ही भाऊ एकत्र आले तर कसं चित्र असेल Maharashtra?
आता दोन्ही भाऊंना एकत्र येणं म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र आले तर हे Maharashtra चं चित्र वेगळंच असणार. हे तुम्ही आता संपूर्ण
सुरुवात आजच झाली आहे, आजपासूनच झाली आहे. तुम्ही पाहिली असेल सुरुवात, ही तर सुरुवात आहे.
चित्र तुम्हाला दिसते सर्व.
उद्धव साहेबांनी सांगितले तर याच्या पुढे आता एकत्रच काम करणार आहे. ते आता चित्र दिसेल थोड्या दिवसात.
आज मराठीची ताकद जी आहे, जी वज्रमूठ तयार झाली आहे, ती वज्रमूठ पूर्ण Maharashtra बघेल आणि बीजेपी सुद्धा बघेल. आज त्यांना वाटत की मराठी लोक आमच्यासोबत आहे. मराठी लोकांना एकजूट, आज जे एकजूट झाले सर्वजण, त्याची दखल सुद्धा ते घेतील आणि Maharashtra चं नगरसेवकचं नगरपालिकेचं जे आहे चित्र ते वेगळं असणार पुढचं. आणि मराठी लोकांसाठी राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले हीच आमच्या मराठी लोकांसाठी खूप म्हणजे खुश होण्याची दिवस आज आमचा सर्वांचा.
मराठी माणसांची 20 वर्षाची इच्छा पूर्ण झाली आज दोघांना एकत्र बघून, एका स्टेजवर बघून.